महाराष्ट्रातील संस्कृती, सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आहे. यावर्षी 2025मध्ये 28 जुलैला पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावण मासारंभाच्या पहिल्या सोमवारी हा दिवस शिवामूठ म्हणून साजरा केला जातो. यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यासोबतच श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपण शिवामूठ वाहिली जाते. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, रक्षाबंधन अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आहे. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या तर एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरगट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराखाचे काम देत असत. पुढे श्रावणमास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीच्या नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं, महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं. मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण ग? नावडतीने सांगितलं, मी राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. मग नावडती त्यांच्यासोबत देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या तिरा भावा, ननंद जावा भरतरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जवस आणि पाचव्यास सातू शिवमुठी करता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येनं दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले.
संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिले. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे ग? नावडतीने सांगितलं, माझा देव खूप लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणून लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं आहे, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन तो बाहेर आला. सुनेला विचारू लागला, हे कसं काय झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर भगवान प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला पण सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. ही आहे श्रावणातल्या शिवामुठीची कहाणी. आता श्रावण चालू झाला की प्रत्येक सोमवारी आपण उपवास धरतो. घराजवळच्या मंदिरात जातो किंवा मग आपल्या घरामध्ये असलेल्या देवाऱ्यातल्या पिंडीवरती आपण अशा प्रकारे शिवामूठ वाहतो. ह्या शिवामूठ आपण का वाहतो याचं महत्त्व तुम्हाला कळलंच असेल. ही शिवामूठची कहाणी श्रावण महिन्यामध्ये आपण नक्कीच एकदा तरी ऐकली पाहिजे, कारण आपण एवढे मनोभावे सेवा करत असतो, त्या सेवेमागे असलेलं महत्त्व आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कहाणी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अजून एका अशाच मस्तपैकी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.